शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही मिरची पिकाची लागवड केली असेल, तुम्हाला मिरची पिकाची लागवडही करायची असेल तरी देखील आजची व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये आपण मिरची डेंजर कोकड्या बोकड्या रोग भाग पहिला याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि येणाऱ्या 2-2 दिवसामध्ये मिरची बोकड्या कोकड्या रोग यावर पार्ट तयार करतोय, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा अशा पद्धतीचे भाग आपण तयार करणार आहोत. म्हणूनच सुरुवातीला सांगितलं, तुम्हाला मिरची लागवड करायची असेल, केली असेल, आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण या व्हिडिओमध्ये मिरचीवर जो काही डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो तर ही सुरुवातीची अवस्था आपण जाणून घेऊया. म्हणजे कशी लागवड ते 20 दिवसापर्यंत मिरची पिकाचं नियोजन पाहून घेऊया कसं असेल. तर आपल्याला काय करायचे, ज्या वेळेस मिरची पिकाची लागवड करायची तर योग्य नियोजन पाहिजे, म्हणजे बेड, मल्चिंग, ड्रिप हे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही जे रोपांची निवड करणार आहात तर ही रोपं रोगप्रतिकारक्षम असणं गरजेचं आहे. रोगाला बळी न पडणारी आपल्याला मिरचीची रोपं निवडायची आहेत. आता मिरचीची रोपं तुम्ही घरी तयार करा किंवा नर्सरीमधून आणा. एक महत्त्वाची काळजी लक्षात घ्या, डेंजर कोकड्या बोकड्या रोग हा जर तुम्हाला 40 ते 50% कव्हर करायचा असेल तर ही रोपं आणल्यानंतर आपल्याला यामध्ये एखादं कीटकनाशक जे रोगार असेल आणि एखादं बुरशीनाशक जे बाविस्टीन असेल याची एकदम कमी स्वरूपात प्रमाण घ्यायचे आणि याची फवारणी करायची. ही जर फवारणी काढत असाल पुढे जाऊन तुमच्या मिरचीच्या प्लॉटवर 50% डेंजर कोकड्या बोकड्या रोग हा येतच नाही. आता एक महत्त्वाचा प्रश्न मला भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट्स केला की आम्ही मिरची पिकाची लागवड केली पण फक्त 8 ते 10 दिवसामध्ये आम्हाला असं जाणवलं आहे की आमची छोटाली रोपं आहेत ही बोकाडलेली दिसतात, तर यावर कशा पद्धतीने नियोजन करावं. तर लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं, आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये लागवड केल्यानंतर जे स्टिकी पेपर आहेत म्हणजे चिकट सापळे आहेत, मग पिवळे आणि निळे हे आणणं गरजेचं आहे. प्रति एकरसाठी मी म्हणतो थोडेसे पैसे वधार जाऊ दे आपले, 50-50 सापळे आणा आणि झिगझॅग पद्धतीने लावा. कसे लावाल, जे आपलं मिरचीचं रोप आहे तर याची हाईट सोडून एक अर्धा फुटाच्या अंतरावर हे स्टिकी पेपर लावणं गरजेचं आहे. जेणेकरून काय होईल, सुरुवातीच्या अवस्थेत आपल्या मिरचीची पानं ही कोवळी राहतात आणि यावरच ह्या कीटकांचा थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशीचा अटॅक होतो. परिणामी आपल्या मिरचीची रोपं ही बोकाडल्यासारखी आपल्याला दिसून येतात, पानं गोळा झालेले आपल्याला दिसून येतात.
यामुळं हा एक उपाय करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मिरचीची लागवड केल्यानंतर आपल्याला प्रत्येक 8 दिवसातून एकदा इमिडाक्लोप्राइड असेल, त्याचबरोबर नीम ऑइल असेल, रोगार असेल यांची फवारणी करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं, जेणेकरून तुमचं झाड कडू पडेल आणि ह्या रसशोषक किडींचा अटॅक कमी होईल. आणि जर का ह्या रसशोषक किडींचा अटॅक कमी झाला तर तुमचं मिरचीचं झाड सुरुवातीच्या अवस्थेत डेव्हलप झालेलं दिसतं. त्याच्यानंतर मिरची डेंजर कोकड्या बोकड्या रोगावर 20 दिवसांच्या अंतरामध्ये आपल्याला म्हणजे जे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मी फवारणी सांगतोय तर ती म्हणजे आपल्याला मिरची लागवड केल्यानंतर 10 ते 15 दिवसांच्या दरम्यान बरोबर काय करायचे की बेनिव्या याची फवारणी करायची. बेनिव्याची जर फवारणी करत असाल तर रसशोषक किडी ह्या खतम होतील आणि तुमचा मिरचीचा प्लॉट डेव्हलप होणार. तसेच तुम्हाला बेनिवा जर फवारून कंटाळा आला असेल, इथून मागे फवारत असाल तर आदामाचं ट्रासेड हे देखील आहे, याची देखील आपण फवारणी करू शकतो आणि ह्या ज्या काही रोगाला आहे तर हा अटॅक कमी करू शकतो. जेणेकरून तुम्ही ह्या दोन्हीपैकी एकाही फवारणीचा वापर करत असाल तर तुम्हाला थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी यावर कंट्रोल मिळेल. आणि जर का याच्यावर कंट्रोल मिळाला तर तुमचं मिरचीचं झाड सुरुवातीच्याच अवस्थेत डेव्हलप झालं तर पुढे जाऊन तुम्हाला भरघोस उत्पादनाची गॅरंटी 100% मिळते. आता महत्त्वाचं एक सांगायचं झालं तर ते म्हणजे मिरची डेंजर कोकड्या बोकड्यावर नियंत्रण मिळवायचं असल्यास आपल्याला काय करायचे की तुम्हाला ताक आणि अंडी याचा देखील वापर करणं गरजेचं आहे. आता मिरची पिकावर ताक अंडीचा वापर कशा पद्धतीने करायचा आहे याच्यावर आपण स्पेशल व्हिडिओ बनवून ठेवलेले आहे आणि जर का तुम्ही ही फवारणी करत असाल जबरदस्त तुम्हाला रिझल्ट आलेला दिसणार आहे. आता एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला सुरुवातीच्या अवस्थेत भाग पहिल्यामध्ये आपण डेंजर कोकड्या बोकड्या रोग कंट्रोल कसा करायचा किंवा येऊनच द्यायचा नाही तर याच्यासाठी एखादी आपल्याला ॲमिनोयुक्त त्याचबरोबर सीवीडयुक्त एखादी फवारणी करायची, एखादं टॉनिक देखील घेणं गरजेचं आहे. कोणतं घ्याल? बायोविटा एक्स हे टॉनिक घ्यायचे. प्लेन जरी फवारत असाल 100% तुम्हाला ह्या मिरची पिकाला जबरदस्त रिझल्ट आलेले दिसणार. कसं? सुरुवातीच्या अवस्थेत मिरचीचे पानं कोवळे असतात आणि ह्या कोवळ्या पानांवरच आपण जर ह्या टॉनिकची फवारणी करत असाल तर मिरचीच्या पानांमध्ये अन्नद्रव्यांची संख्या जास्त प्रमाणे राहते आणि रसशोषक किडींचा अटॅक जरी झाला तरी याच्यावर काही प्रॉब्लेम येत नाही. त्याचबरोबर ह्या टॉनिकमध्ये आपल्याला एखादं बुरशीनाशक जे साफ असेल हे घेऊ शकता, गरज वाटली तरच, आणि यामध्ये रोगार किंवा नीम ऑइल घ्यायला अजिबात विसरायचं नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मिरची डेंजर कोकड्या बोकड्या रोग भाग पहिला ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. त्याचं कारण milind bhor YouTube चॅनलवर टोटल 750 व्हिडिओ आपण मिरची पिकाच्या बनवलेल्या आहेत. वेळापत्रकानुसार तुम्हाला मिरचीचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने काढता येईल याची माहिती मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. ही जर माहिती आवडली, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची, ज्यांना मिरची लागवड करायची त्यांच्यापर्यंत पोहोचवा, ज्यांनी मिरची लागवड केली असेल त्यांच्या देखीलपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये मिरची डेंजर कोकड्या बोकड्या रोग भाग दुसरा पार्ट सेकंड याची व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.